नमस्कार. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने वृक्ष लागवड संवर्धन अभियान अंतर्गत मोहिमेतून 8 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या पुण्यस्मरणार्थ सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड, कणकवली आणि वैभववाडी तालुक्यातील एकूण 7 ठिकाणी वृक्ष लागवड करण्यात आली. यामध्ये श्रीराम माध्यमिक विद्या मंदिर पडेल, तहसीलदार कार्यालय देवगड, शिरगाव हायस्कूल, दिरबादेवी मंदिर सांगवे, नवीन कुर्ली वसाहत स्मशानभूमी, कासार्डे PHC ते कासार्डे तिठा दुतर्फा रस्ता आणि अरविंद सावंत माध्यमिक विद्यालय नाधवडे येथे एकूण 630 वृक्षांची लागवड करण्यात आली. यामध्ये 14 स्त्री बैठकीतील 538 स्त्री सदस्य सहभागी झाले. या झाडांसाठी लागणारे कंपोस्ट खत हे श्री गणेश विसर्जन दिवशी नदीपात्रात टाकले जाणाऱ्या निर्माल्याचे संकलन करून त्यापासून बनवलं जातं. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या सौजन्याने महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या पुण्यस्मरणार्थ वृक्ष लागवड व संवर्धन अभियान आदरणीय डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांपैकी एक उपक्रम असलेल्या या मोहिमेची सर्व स्तरातून प्रशंसा होत आहे.